नमस्कार मित्रांनो, tech with rahul या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे पीएम आवास योजनेमधून बेघर कुटुंबियांना घरकुल दिल्या जाते. त्याप्रमाणेच राज्य सरकारही राज्यात घरकुल योजना राबविते. मित्रांनो, आता केंद्र सरकारच्या पीएम आवास तसेच राज्य सरकारच्या घरकुल योजनेतून बेघर कुटुंबियांनी घर बांधल्यास त्यांना मोफत वीज बिलाचा लाभ शासनाकडून देण्यात येणार आहे. त्याकरिता मित्रांनो, आता शासनाकडून घरकुल योजनेतून ज्यांनी घर बांधले त्यांना सौर ऊर्जा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याकरिता मित्रांनो, रूफटॉप योजनेमधून ज्याप्रमाणे घराच्या छतावर सौर ऊर्जा निर्मिती संच बसविला जातो, त्याप्रमाणे घरकुल योजनेतून बांधलेल्या घरावर सौर ऊर्जा संच बसविले जाणार आहेत. मित्रांनो, राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, जनमन आवास योजना अशा विविध योजना बेघरांना घरकुल देण्याकरिता राबविण्यात येतात. मित्रांनो, केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घरकुल योजनेच्या अटी सुद्धा शिथिल करण्यासंदर्भात घोषणा केलेली आहे. मित्रांनो, आता दोन हेक्टरपेक्षा जास्त शेती असेल आणि ती शेती सिंचनाखाली असेल तरी घरकुल योजनेचा लाभ संबंधितांना घेता येणार आहे. तसेच मित्रांनो, दोन हेक्टर कोरडवाहू जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा पीएम आवास योजनेतून घरकुलाचा लाभ हा देण्यात येणार आहे. यासोबतच जर कुटुंबाकडे दुचाकी, फ्रीज अशा गोष्टी असतील तरी सुद्धा घरकुलाचा लाभ हा संबंधिताला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता पुढे घरकुल योजनेतून जे लाभार्थी घर बांधणार आहे त्यांना घरासोबतच सौर ऊर्जा निर्मिती संच मिळणार आहे आणि त्या माध्यमातून त्यांचे वीज बिल हे मोफत होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.